नमस्कार, आपण पन्नास मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ भाग दोन पाहणार आहोत. वाक्प्रचार अर्थ: अवगत होणे, माहिती होणे. अट घालणे, शर्त घालणे. उघडा पडणे, निराधार होणे. उहापोह करणे, खायला अन्न न मिळणे. कळ लावणे, भांडण लावणे. ओठ सुकणे, तहान लागणे. खंड पडणे, अपुरे राहणे. गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. टेकू देणे, पाठिंबा देणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. चीज होणे, सार्थक होणे. जीव मेटाकुटीस येणे, वैतागून जाणे. झूल चढणे, मोठेपणा येणे. टाकीचे घाव सोसणे, त्रास सहन करणे. डाळ शिजणे, दाद लागणे. ठकबाजी करणे, फसवणूक करणे. तंबी देणे, धाक घालणे. पारडे फिरणे, स्थितीमध्ये बदल होणे. निकष लावणे, कस लावणे. धाबे दणाणणे, घाबरून जाणे. दम खाणे, धीर धरणे. विरजण घालणे, उत्साह कमी करणे. थारा नसणे, आश्रय नसणे. शेपारून जाणे, गर्व चढणे. हातपाय गळणे, खचून जाणे.
समाचार घेणे, चौकशी करणे. मनात भरणे, पसंत पडणे. अद्दल घडवणे, धडा शिकविणे. आघाडी साधणे, वेळ साधणे. उंबरठे झिजवणे, हेलपाटे मारणे. खर्ची पडणे, कामी पडणे. गळी उतरणे, पटवून देणे. चंग बांधणे, निश्चय करणे. जीव ओतणे, मनापासून काम करणे. झूल ओढणे, मोठेपणा येणे. ठासून सांगणे, स्पष्टपणे सांगणे. डाव पडणे, पराभव होणे. ढाळ पडणे, शिरस्ता पडणे. तळी भरणे, मदत करणे. थैमान घालणे, दंगा करणे. दिवे लावणे, पराक्रम करून दाखविणे. नाक घासणे, शरण जाणे. पदरात घेणे, स्वीकार करणे. फंद देणे, वाईट सल्ला देणे. भरारी मारणे, वेगाने प्रवास करणे. बतावणी करणे, बहाणा करणे. मूग घेणे, गप्प बसणे. रेलचेल होणे, विपुलता होणे. परावृत्त करणे, मन वळविणे. भीड घालणे, आग्रह करणे.